नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असत. तर अ, मित्रांनो, आज असं राखण देवची आहे आमची, म्हणजे देवगडची आते येईल माहेरोशीन, तिची राखण देवची आहे. आणि मी जाते आता कोंबडं आणू थड्याकडे. आमच्या बंड्याचा चिकनचं दुकान आहे, त्याकाच सांगितलं एक गावरान कोंबडं बघ, तर त्यांना गावरान कोंबडं आणले ना. आणि छकुली हे लप्पाचप्पी खेळता बघा, म्हणजे गाडीत बसला. आता येईल. तर गावाला नो बंड्याकडे येईल एक कोंब्याक आणि बघूया आता बंड्याकडे कोंबडो हा काय, कोंबो काय गेलं माझं, बघूया आता आतमध्ये हा काय, काही तर काय दिसत नाही हा. सगळे बॉयलर आहेत. माझं गावरान कोंबडो आणलेले तो दिले ना वाटतं कोणाक तरी. काय केलंस कोंबो?
मी राखण दिलं कोंब्याची.
म्हणजे काय केलं कोंब्याचं, काय केलं?
गिऱ्हाईक कुठला दुसरा ते का दिलं तुका आणून देतो आम्ही.
केलंस ना वांदे.
आम्ही देतो.
आय. तर गावाल्यानो बंड्याचा थड्याकडे चिकन सेंटर आहे, दुकान हवा. आणि जर ताबडतोब चिकन व्हाय असत तर बंड्याक कॉल करायचो, बंड लगेच कापून ठेवता. तर आता गणपती घेणाऱ्यानो गौरी मटण घेतात आमच्याकडे, त्याने येवा बंड्याकडे ऑर्डर द्यावा, भाई आणून ऑर्डर घरापर्यंत पोच करणार. चार्जेस असत ना, काय ते चार्जेस द्यायचे. तुझी शाळा खायची बाबू दाखवलं. हो पाऊस कर, तेच पाऊस घेऊन येतात, त्यांच्याकडे चावी आहे. पाऊस, हा पाऊसवाले त्यांच्याकडे चावी आहे. पाऊस होयो तेव्हा ते दरवाजा खोलतात कुलाब, काय मग पाऊस येता, मग मग बंद करतात, मग जाता, म्हणून त्यांका पाऊस कर म्हणतात. आता आता बंद केल्यानी. तर गावाला आता येईल आमच्या धबधब्यावरती आणि आमच्याकडे हिला पाहुणा, तेका पण धबधबा दाखवलाय. आणि छकुली बाबू बाबू धबधबा कसा आहे? छान आहे ना, छान आहे ना. तर चला पर्यटक पण भरपूर इले असत, तर चला दाखवतोय तुमका.
आमच्या गावच्या सांडीवरचा पाणी बघा किती मस्त वाहता. आता पाणी कमी झाला. ज्यांका कोणाक मजा करूची असत तर हरकुळच्या डॅमला एकदा तरी भेट द्यावा, लय मजा येता. तर दहा ते बारा दिवस पाऊस पडत होतो आणि पाणी भरपूर होतं आणि आता पाऊस कमी झालो आणि सांडीवरनं पाणी पण वताचा कमी झाला, त्याच्यामुळे आता पर्यटक येऊक लागले आहेत. तर बघू शकतास पर्यटक येतात ते. वरसून उतरा का आणि या बांधावरनं चलत जायचा पुढच्या टोकावरती आणि तिकडनं पायऱ्या बनवलेल्या आहेत खाली उतरासाठी. तर कधी इलास तर हरकुळात हरकुळच्या डॅमला भेट द्यावा, भारी असा डॅम हा. तर आमचा पाहुणा इला, पाहुणा तर खुश झाला डॅम बघून, त्याका आवडला. जर अजून दोघं तिघं जण असती पाहुणी तर आतमध्ये गेली असती पाण्यात, तर एकटाच त्याच्यामुळे तर काय नाही म्हणाला, तर त्याका सांगत होते जा म्हणून. बाबू चल जाऊया, चला ये. तर गावाला धरणावरनं इला आम्ही आता शृंगेश्वर मंदिरकडे आणि शृंगेश्वर मंदिराचो परिसर बघा, मस्त वातावरण आहे आणि बरोबर शिंगोबाच्या मुळात शृंगेश्वर गणेश मंदिर असा आणि मंदिराच्या बाजूकच धबधबा आणि गावातली सगळी लोकं येतात, बाहेरची पण लोकं येतात पर्यटन. शकुली म्हणता भिजाचा, तर छकुलीक घेऊन जाऊया आणि भिजवूया. हळूहळू हळूहळू पडशीत पडशीत, हा हळू, होय होय दिदी नव्हता.
चल इकड नाही, इकड नाही, इकड नाही. तर गाववाल्यांना ह्यो असा शृंगेश्वरचो धबधबो आणि शृंगेश्वर मंदिर हय बाजूकच. तर धबधब्यावरती छकुलीन मजा केली आणि आता आम्ही जातो घराक. तर चला जाऊया घराक आणि बंडेच्या दुकानावर जाऊया. राखण्याचो कोंबडो हा तो घेऊया आणि जाऊया घराक. छकुली मजा आली तरी पण त्याका अजून मजा करूची आहे. मजा आली ना?
नाही.
जाऊया घरी, चल मग. तुका मजा येली?
होय.
तर शृंगेश्वराकडे गेलं आणि माझी गाडी झाली बंद. मग थंयसून सरपंचांची गाडी घेतली आणि इले घराक. दूध काढलं आहे, सरपंचांची गाडी दिलं आहे, माझी गाडी घेतलं आहे, चालू केलं आहे आणि मी इले घराक. आणि आता वाजलेत आठ. राखण तर ते दूध काढू गेले तेव्हा दिलाव आणि साफ वगैरे करून ठेवलं ना भायग्यान. तर आता फोडणीक देऊचा. तर चला जाऊया फोडणीक देऊया, कारण आज मी देतलं आहे आणि माझ्या हातचा सोनालीक आवडतं, आतेक पण आवडतं. तर आज मी चिकन बनवतो आहे. तर चला जाऊया चिकन बनवू. तर गावाल्यानो एक किलोच्या पेक्षा जास्त असा चिकन आणि चिकन साफ वगैरे करून झालेला असा. आणि सोनालीन ते का आलं लसूण पेस्ट आणि मसाले, मीठ, हळद सगळं लावून ठेवले आणि एक दहा मिनटं झाली आहेत. तर आता आपण चुलीवरती चिकन फोडणीक टाकूया. तर आग पेटून घेतला, आग रसरशीत हा आणि टोप ठेवला होता, त्याच्यात टाकते तेल. बस. तर तेल टाकून घेतलेला आणि टोप तर तापलेलो होतो आणि तेलाक पण आता उकळी येऊ लागली आहे. तेल तर तापला, त्याच्यात कांदो, मिरची आणि कढीपत्तो टाकूया.
कांदा थोडंसं लालसर झालो की त्याच्यात टाकूया थोडी आलं लसूण पेस्ट आणि त्याच्यानंतर टाकूया मसाला. तर कांदा थोडं लाल झालो आणि त्याच्यात टाकतोय मी थोडीशी आलं लसूण पेस्ट आणि दोन चमचे मसालो, कारण त्याका लावलेलो हा, जास्त मसालो टाकूचो नाही आणि रस्सो बनवूचो हा. आणि ह्याच्यातलेच पीस नंतर काढून सुक्या बनवूचा. त्यात थोडं टाकतोय मी गरम मसाला. तर आता कांदो मसालो सगळा व्यवस्थित भाजला, वास तर छान येता आणि त्याच्यात टाकूया आपण चिकन. खाली मसालो लागा नाही म्हणून थोडासा टाकतोय पाणी आधी मी. हा, वास तर चांगलो आहे आता. तर हे आता याच्यात थोडंसं पाणी अजून ॲड करूया आणि या ठेवूया उकडत, कारण ह्यो गावठी कोंबडो हा, तो व्यवस्थित शिजाक होयो मगच चांगलो लागतलो. एक, दोन, तीन, चार आणि पहिलं टाकलंय तो पाच. पाच पेले आतमध्ये पाणी ॲड केलंय आणि हे आता घेतोय उकळून. आणि ह्याच्यावर ठेवतोय झाकण. झाकण ठेवल्यावर ली पटकन हे होतं, ह्याच्यात पाणी होतं या सोनाली. तर चिकन फोडण्याक दोन पंधरा मिनटं झाली आणि आता आपण बघूया चिकन शिजला काय. कोंबो एवढं काय जून नव्हतो तरी पण बघूया. वा, वास चांगलो आहे आता.
तर आता चिकन तर शिजलाच आणि आता त्याच्यातले थोडे पीस काढून घेते आणि सुक्यासाठी आणि सुक्या बनवते आणि रस्सो थोडं वाढवते. तर चला सुक्या चिकन बनवूया आणि रस्सो वाढवूया. तर सुक्या चिकनसाठी टोपवरती ठेवले आणि तेल टाकून घेतले. तेल तापला आणि त्याच्यात टाकता एक कांदो आणि कढीपत्तो. तर आता सोनाली मोबाईल पकडीत, मी बाकीची पुढची प्रोसिजर दाखवते तुमका. तर कांदो भाजलो आणि आलं लसूण पेस्ट टाकून घेते आतमध्ये. तर आलं लसूण पेस्ट चांगली भाजली आणि त्याच्यात टाकते मी आता दोन चम तीन चमचे मसाला, कारण याच्यात वाटण टाकूचा, त्याच्यामुळे तिखट व्हायास. वाटण टाकल्यावरती गोड होत त्याला. आणि थोडंसं टाकतंय गरम मसाला. आता या व्यवस्थित भाजला आणि त्याच्यात टाकतोय आता मी चिकन, उकडलेलं चिकन. बाहेरचं पाणी टाकूचं नाही, कारण त्या पाण्याने चव येऊची नाही.
माझ्या खाल्ल्यान तो.
आणि रस्स्यावरचं पाणी टाकते, ह्या पाण्याने चव येते. रस्सो मी गॅसवर ठेवलं आहे आणि चुलीवर सुक्या ठेवलं आहे. तर ह्याच्यात वाटण टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकूया. तर आता ह्याच्यात टाकतोय वाटण, बस. मगाशी इथे मीठ टाकलेलं होतं आणि आता हे थोडंसं टाकूया आणि वया तर नंतर घेऊया. तर ह्याच्यात वाटण टाकलेलं आहे, एक उकळी येऊन दे, काय मग रस्सो झालो. सुक्या चिकन पण झाला तर मस्तपैकी तरी येईल, या बघू शकतास, एक नंबर लाल. आणि आता त्याच्यात टाकते मी वाटण.
तर रश्श्याक हय चांगली उकळी इली आणि रस्सो पण झालो आणि चुलीवरती सुक्या चिकन ह्या पण झालेलं असं.
वाटप टाक.
आणि आता करतीत वडे. वडे झाले काय मग जेवूया. तर चिकन बनवून झाला आणि आता हय सोनाली वडे थापता आणि हय वडे तयार होतात. वडे झाले की मग जेवक बसाया. आमच्या आतेक जेवची लवकर सवय आहे आणि आमच्याकडे आता वाजले आहेत नऊ वाजून दहा मिनटं झाली आहेत. साडेनऊपर्यंत आम्ही जेवक बसायचो. वडे लाल नाही होत, ते पुरियांसारखे दिसतात. जेवण तर झाला, वडे झाला, चिकन झाला आणि आता बंटू आमचं सुरुवात करता. बंटी का कसा झाला? चांगला आला बाबू? कसा आला? खा हा का खावच्या आधी हा
आज खाऊच्या आधी पाणी.
कसा झाला? मस्त. मीठ लागला तुका? समजता मीठ बीट? हा आता कसा झाला? कसा झाला चिकन? चिकन कसा झाला?
बरा आला.
तर गावाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा. भेटाया पुढच्या व्हिडिओत.